नमस्कार प्रेक्षक हो, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. ज्ञानराधा मल्टीस्टेट या बँकेमध्ये त्या ग्राउंड लेवलच्या एकदम छोट्या म्हणजे धुणे भांडी करणाऱ्या एका ग्राहकापासून, खातेदारापासून ते कोट्याधीश लोकांपर्यंत पैसे अडकलेले आहेत. दोन चार मुद्दे मूळ सांगणार आहे. कुठेंसारखे तारीख पे तारीख आणि वेळ अजिबात घालवायचा नाही आहे. आम्हाला कधी माहिती पडलं की कुटेंचा व्यवसाय धोक्यात आहे, बँका बंद पडणार आहेत आणि आपले पैसे बुडणार आहेत. एक बातमी आली आणि कुटेंच्या व्यवसायावर ईडीची किंवा मग इन्कम टॅक्सची जी आहे ती धाड पडली आहे. काहीतरी ऑडिट घेण्यासाठी अधिकारी आलेले आहेत. त्याच्या दुसऱ्या दिवशी बँका पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. मग सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ज्या दिवशी बातमी आली त्याच दिवशी बँका बंद झालेल्या आम्हाला पाहायला मिळाल्या. पैसे नेमके बँकेतून कोणी काढलेत? पैसे कोणीही काढलेले नाहीत. दुसरा मुद्दा असा आहे, कुटेंच्या त्यांच्याच ज्ञानराधा मल्टीस्टेटमधून त्यांच्याच काही जागेसाठी, खाजगी मालमत्तेसाठी कर्ज देण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ एक प्लॉट आहे 40 लाख रुपयांचा, त्याच प्लॉटवर जवळजवळ 1000 कोटी रुपयांचं कर्ज आहे बँकेचं. या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर कुटेंच्या या मल्टीस्टेटमधून करण्यात आलेल्या आहेत, बँकेतून करण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी जवळजवळ नागरिकांना आणि सगळ्याच खातेदारांना अजिबात माहिती नाहीत. काही प्रमाणामध्ये आम्हाला माहिती आहेत. काय नेमके काळे बाजार कुटेंनी केलेले आहेत या सगळ्या गोष्टी जवळजवळ आम्हाला माहिती आहेत. तारीख पे तारीख देऊन 8 महिने उलटून गेलेले आहेत, कोणालाही पैसे मिळालेले नाहीत. मी सुरुवातीला सांगितलं होतं की कुठेही आता पैसे देणार नाहीत असं आता जवळजवळ वाटायला लागलेलं आहे. 3 महिन्यापूर्वी मी एक रिपोर्ट केला होता की कुटेंनी गाशा गुंडाळला आहे. कुटेंनी गाशा गुंडाळलेलाच आहे, मात्र ते व्हिडिओमधून येतात आणि लोकांना कन्फ्यूज करून जातात, लोकांना विनंती करून जातात, झुकून सलाम. पैसे झुकून सलाम द्यायची काही कारण नाही. पैसे द्या, तुम्ही झुकून सलाम अजिबात करू नका. तुमच्या झुकल्याने लोकांचं पोट भरणार नाही. ज्या लोकांची एक एक रुपया जमा केलेले पैसे ते मिळणार नाहीत. पैसे द्यायचे असते तर मागेच तुम्ही 8 महिन्यामध्ये दिले असते आणि ते अद्याप तुम्ही दिलेले नाहीत. 8 महिने का थांबलेत त्याचं कारण असं आहे की कुटेंची प्रॉपर्टी 200 रुपयांची आहे आणि त्या प्रॉपर्टीवर 400 रुपयांचं कर्ज आहे. त्यामुळे ती प्रॉपर्टी ना सेल होऊ शकते ना कुठला एखादा भागीदार त्यांच्यामध्ये सामील होऊन एखादी प्रॉपर्टी ती उभा करू शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत. बँकेमधले पैसे नेमके गेलेत कुठं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. काही ठेवीदारांनी आणि काही जे रक्कम तिथं ठेवणारे लोक आहेत त्यांनी विचारलं की तुमचं नेमकं प्रोसेस कसलं आहे, काय ते असतील कागदपत्र आम्हाला दाखवा. मात्र अर्चना कुटेंनी उद्धट भाषेमध्ये सदरील व्यक्तींना फोनवरून धमक्या दिलेल्या आहेत. म्हणजे एकीकडं सुरेश कुटेंनी हात जोडायचे, दुसरीकडं अर्चना कुटेंनी मुंडक्यावर लोकांच्या पाय द्यायचेत. एकीकडं एक थापाडे सुरेश कुटे तर दुसरीकडं दम देणाऱ्या अर्चना कुटे आहेत.
या सगळ्या गोष्टी आम्ही गेल्या 7-8 महिन्यांपासून पाहतोय की यायचं, हात जोडायचं आणि निघून जायचं, काहीही दिले नाही. जे शिष्टमंडळाचा उल्लेख केला जातो ते शिष्टमंडळ बोगस आहे. शिष्टमंडळाने अद्यापर्यंत काहीही केलेलं नाही. जेव्हा सुरेश कुटे म्हणतात तारीख 21, शिष्टमंडळ म्हणतं हो. तारीख 21च्या नंतर अकाउंट फ्रीज आहे, अकाउंट होल्ड आहे, शिष्टमंडळ म्हणतं हो. कशामुळे हो? एखादा शिष्टमंडळाचा प्रमुख ज्याचं खातंही बँकेमध्ये नाही, रुपया बँकेमध्ये नाही, तो कुठल्या एखाद्या खातेदारासाठी कसा लढू शकतो, हा सामान्यांना पडलेला प्रश्न आहे. कुठे बँकेमधले पैसे देणार आहेत की नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. द्यायचे असते तर मागेच पैसे दिले असते. कुटेंनी ज्या ज्या प्रकारे लोकांना हेळसांड करून ठेवलेली आहे त्या त्या प्रकारे कुटेंची मानसिकता नाही आहे पैसे द्यायची, असं आता जवळजवळ वाटायला लागलेलं आहे. यायचं, व्हिडिओ करायचा 20 मिनिटाचा आणि लोकांना विनंती करायची, इंग्लिशमधून इंग्लिश शब्द झाडायचे, काय कळतं लोकांना? तुम्ही खरंच काय नेमका व्यवहार कोणासोबत, RBI सोबत केलाय, कुठल्या एखाद्या व्यावसायिकासोबत केलेला आहे, जाहीर लोकांना सांगा आणि तो माणूस तिथं बसवा की हा हा माणूस आम्ही बसवला आहे, ही आम्हाला एवढं कर्ज देणार आहे आणि ही एवढी RBIने आम्हाला सवलत दिलेली आहे, एवढे एवढे आम्हाला काही इन्व्हेस्ट केलेले आहे त्यांनी आमच्यासोबत आणि तुम्हाला लवकरच पैसे मिळणार आहेत. तुम्ही एकटे येता आणि इंग्लिशमध्ये झाडून जाता, काय कळणार आहे लोकांना? अजिबात काही कळत नाही आहे. एखादी धुनी भांडी करणारी महिला, तिला काय कळणार आहे तुमची इंग्लिश, तुमचे क्लिअरन्सन, तुमचे काय डॉक्युमेंट्सन, ते काय कसं कळणार आहे लोकांना? अजिबात काही कळत नाही. तुम्हाला पैसे द्यायचेत ना तर जाहीर या लोकांसमोर आणि पैसे घेऊनच या, कुठल्या तारखा घोषित करू नका. मागच्या 2 महिन्यापूर्वी तुम्ही 21 मे तारीख दिली होती, ती तारीख आली आणि अकाउंटला होल्ड आहे, आता कशाला होल्ड सांगता? ते प्रॉब्लेम तुमचे आहेत, लोकांचे नाही आहेत. आणि तुम्ही हात जोडून अजिबात काही लोकांची पोटं भरणार नाहीत. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, काही लोकांची लग्न मोडलेले आहेत आणि त्याला जबाबदार तुम्ही आहेत. मस्तपैकी राजाश्रयाला त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बसलात आणि लोकांना तिकडून दम देतात. एक ऑडिओ क्लिप मला ऐकवली एका खातेदाराने, काय उद्धट भाषा अर्चना कुटेंची. ज्या पेहरावामध्ये त्या राहतात तशा प्रकारची भाषा त्यांची मुळीच नाही आहे. मला फक्त आमचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, मग तुम्हाला बघून घेते, हा काय प्रकार आहे? कोणाकोणाला बघून घेणार आहात तुम्ही? हजारो कोटी रुपये आपल्या खाली घेऊन बसलात आणि लोकांना यायचं, हात जोडायचे, फोन केला म्हणजे धमक्या द्यायच्या. हा सगळा प्रकार कुठपर्यंत चालणार आहे? बाउन्सर ठेवतात दारामध्ये, लोकांना येऊ देत नाहीत. सोलापूरला निघून गेलात, त्या ठिकाणी बाउन्सर, काळे कुट्ट आणि केस वाढलेले लोक आले की त्यांना दम. कुठपर्यंत चालणार आहे ह्या सगळ्या गोष्टी? माझं सर्व ठेवीदारांना, खातेदारांना आवाहन आहे, उद्या सकाळी उठून पेन हातात घ्या आणि पोलीस अधीक्षकांना अर्ज करा की कुटेंच्या दारामध्ये आम्हाला उपोषण करण्यासाठी परवानगी आणि सुरक्षा द्या. ज्या ठिकाणी कुठे राहतात त्या ठिकाणी जा आणि त्यांच्या दारासमोर उपोषण करा.
पोलिसांची परवानगी घ्या, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्या आणि तिथे जाऊन खुशाल उपोषण करा. लोकशाही मार्गाने तुमचा हा अधिकार आहे. कुठलाही बाउन्सर तुम्हाला रोखू शकत नाही. पहिला अर्ज पोलीस अधीक्षकांना करा, त्यांना प्रतिलिपीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना करा, तिकडं आयुक्तांना करा आणि पोलिसांचं संरक्षण घेऊन त्यांच्या दारामध्ये उपोषणाला बसा. त्याच्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. कुठलं शिष्टमंडळ तुमचं काही करत नाही. शिष्टमंडळ हे त्यांचंच आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकतं आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला काहीही न्याय मिळू देणार नाहीत. कुठलाही पक्ष आणि कुठलाही नेता तुम्हाला न्याय मिळू देणार नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनं दिली जाऊ शकतात. तुमचा पैसा तुम्हालाच वसूल करायचा आहे. कुठलंही शिष्टमंडळ नाही, कुठलाही पुढारी नाही. लोकशाही मार्गाने तुम्हाला ते सगळे कामं करायची आहेत आणि तर तुम्हाला पैसे मिळू शकतात, अन्यथा तुमचा एकही रुपया मिळणार नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. उद्याच्याला जा पोलीस अधीक्षकांकडे आणि तिथं अर्ज लिहा, आम्हाला संरक्षण पाहिजे. तो प्रत्येक खातेदार म्हणजे ज्या लोकांचे कष्ट करून घाम गाळून पैसे कमवलेले आहेत त्या लोकांनी तात्काळ उठ्या जा आणि अर्ज करा आणि त्यांच्या दारासमोर उपोषणाला बसण्याची परवानगी मागा, सुरक्षासहित. एवढंच. धन्यवाद.